पुण्यातल्या सिंहगड किल्ल्यावरून गायब झालेला तरुण म्हणजे Gautam Gaikwad 5 दिवसानंतर अखेर सापडला. मात्र तो सापडल्याची बातमी सकाळी दिली, पण त्यात अनेक असे प्रश्न आहेत की ज्याची उत्तर मिळालेली नाही. 5 दिवस तो नेमका कुठे होता? नक्की कोणी गायब केला होता? तो स्वतःहून झाला होता की खरंच त्याच्यासोबत अपघात घडला होता? खरं तर एकीकडे सांगितलं जातं की गौतमने या प्रकरणामध्ये काही बनाव रचलेला आहे, तो स्वतःहून निघून गेला होता, पण त्याचेही पुरावे आढळलेले नाहीत आणि म्हणूनच या प्रकरणातलं गूढ जे आहे ते दिवसेंदिवस वाढत चाललंय. झालं असं की बुधवारी Gautam Gaikwad हा त्याच्या 5 मित्रांसोबत सिंहगडला फिरायला आलेला होता आणि सिंहगडला फिरायला आल्यानंतर त्याने मित्रांना सांगितलं की मला लघुशंकेला जायचं आहे. त्यानंतर तो वॉशरूमला गेला आणि तिथे बराच वेळ तो सापडला नाही. एका कड्यावरती त्याच्या चपला सापडल्या, मात्र गौतम सापडला नाही, त्यामुळे तो तिथे पडला असावा. कारण त्याचवेळी सिंहगडवरती पाऊस होता, धुकं होतं आणि समोरचं फारसं काही दिसत नव्हतं, वारं होतं, त्यामुळे कदाचित त्याचा तोल गेला आणि तो पडला असं त्याच्या मित्रांना वाटलं आणि त्यांनी पुणे ग्रामीण पोलिसांकडे धाव घेतली. पोलिसांसोबतच आपत्कालीन यंत्रणा होती, वन विभाग होता, त्यासोबतच गिर्यारोहकांचं सुद्धा पथक होतं आणि हे सगळे मिळून जवळपास मागचे 5 दिवस सिंहगडच्या आजूबाजूचा जो काही परिसर आहे, विशेषतः जो दऱ्या आहेत, दऱ्याखोऱ्या आहेत, तर त्यांनी पिंजून काढलेल्या होत्या, मात्र गौतम सापडत नव्हता. आणि काल अचानक संध्याकाळी म्हणजे रविवारी संध्याकाळी तो सापडला. तानाजी मालुसरे यांच्या समाधीच्या मागे कुठेतरी एका व्यक्तीचा कण्हण्याचा, ओरडण्याचा आवाज येतोय असं लक्षात आलं पर्यटकांच्या. त्यांनी स्थानिकांना सांगितलं आणि स्थानिकांनी जेव्हा थोडंसं खाली जाऊन बघितलं तेव्हा त्यांना एक तरुण दिसला. त्यांनी गौतमला घेतलं, वरती आणलं, थोडंसं पाणी वगैरे पाजलं आणि त्यानंतर सपशेलपणे दिसून आलं की हाच Gautam Gaikwad आहे आणि आता त्याच्यावरती उपचार सुरू आहेत.